केंद्र शासनाच्या निर्देशानुसार छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं झोन क्रमांक चार येथे हम होंगे कामयाब या महास्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे.
महापालिकेची हर्सुल केंद्रीय शाळेमार्फत हर्सुल गाव ठिकाणी स्वच्छता रॅली काढण्यात आली. हरसिद्धी माता मंदिर येथे शाळेच्या विद्यार्थी यांच्यासोबत हेरिटेज प्रभात फेरी काढण्यात आली. दिल्ली गेट हेरिटेज येथे नागरिक कर्मचारी यांच्या वतीनं स्वच्छतेच्या बाबतीत शपथ घेण्यात आली. यावेळी भारताचा नकाशा काढून विद्यार्थी मित्राच्या साह्याने मानवी साखळी तयार करण्यात आली. तसेच स्वच्छता जनजागृतीच्या बाबतीत पथनाट्य सादर करण्यात आले. शाळेच्या मुलींना दैनंदिन जीवनात शाळेत शाळेच्या बाहेर आपली आत्मसुरक्षा कशी करावी याबाबतीत पवार यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. तसेच स्वच्छता निरीक्षक जवान रेड्डी, सुपरवायझर, शिकाऊ स्वच्छता निरीक्षक, नागरी मित्र पथक कर्मचारी आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.